नमस्कार. आता महिपतने प्रियाला भेटायला बोलवलेलं असतं आणि महिपत एका चौकात उभा असतो. महिपत एका चहाच्या टपरीवर त्या चौकात बसलेला असतो आणि तिथे प्रिया आलेली असते आणि तो प्रियाशी बोलत असतो की पुढे काय करायचं प्लॅनिंग, मी सांगतोय तेवढंच करायचं. प्रिया म्हणते नाही, मला हे जमणार नाही. महिपत म्हणतो जर तुला काम करायचं नसेल, तुला जमत नसेल तर मी तुला आमच्या टीममधून काढून टाकेन आणि मी टीममधून कसा काढतो तुला माहीतच असेल, डायरेक्ट डोक्यात गोळी. आता प्रिया घाबरते. प्रिया म्हणते काय करायचंय काय मला सांगा. तेव्हा लगेच महिपत तिला पुढचा प्लॅन सांगतो. आता ते दोघं बोलत असताना तिथून अश्विनची गाडी पास होते आणि अश्विन बघतो तर काय प्रिया. तो म्हणतो तन्वी, आणि तन्वी इथे कशी काय, आणि तन्वी या महिपतसोबत काय करते, एवढी ती कसली गप्पा मारते महिपतसोबत. आता महिपतसोबत प्रियाला बघून अश्विनला मोठा धक्काच बसतो. आता अश्विन लगेच साईडला गाडी लावतो आणि तिथे येतो आणि त्यांचं बोलणं ऐकत असतो. अश्विनला आता धक्काच बसतो. आता अश्विन हा घरी येतो. घरी आल्यावर प्रियाला विचारतो काय गं कुठे गेली होतीस? तेव्हा प्रिया म्हणते मी ना ऑफिसमध्ये एक प्रोजेक्ट आहे ना तो सबमिट करायला गेली होती. तेव्हा अश्विन म्हणतो बास बास कर तन्वी, अगं अजून किती खोटं बोलणार आहेस, कालसुद्धा तू खोटं बोललीस, तुझ्या आईकडे गेली होती, मंदिरात गेली होती, कॉलेजला गेली होती, नक्की तू नेहमीच खोटं बोलतेस आणि आज तू कॉलेजला गेलीच नव्हतीस. तेव्हा प्रिया म्हणते हो अरे अश्विन मी खरं सांगते, मी प्रोजेक्ट सबमिट करायला कॉलेजलाच गेले होते. तेव्हा आता अश्विन तुझ्यावर ओरडतो आणि म्हणतो बास बास कर तन्वी, खोटं बोलू नकोस, मी तुला बघितलं आहे तू कुठे गेली होतीस, तू महिपतला भेटली होतीस, महिपतशी काय बोलत होतीस तू त्या चौकामध्ये चहाच्या टपरीजवळ. आता मात्र प्रिया घाबरते, तिला काय बोलावं सुचत नाही, तिची ततपप होते. तेव्हा अश्विन म्हणतो बोल तन्वी, तू महिपतसोबत काय बोलत होतीस? ज्या माणसाने काल मला गाडीने उडवलं, छोटासा ॲक्सिडेंट केला, त्या माणसाशी तू आज जाऊन काय बोलत होतीस, खरं खरं सांग. आता प्रियाला काय बोलावं हे समजत नाही. प्रिया थातुरमातुर उत्तरं देते पण अश्विनचा त्यावर विश्वास बसत नाही. अश्विन म्हणतो खोटं बोलतेस तू, माझा आता तुझ्यावर अजिबात विश्वास राहिलेला नाही, तू काहीतरी लपवतेस, तू काय लपवतेस तन्वी आता सांग, आणि जर पुढे गेल्यावर मला कळलं ना तर मी काय करेन ना हे माझंच मला माहीत नाही, मी दादापेक्षा खूप रागीट आहे. आता प्रिया घाबरते. प्रियाला आणि नेमका तेवढ्यात प्रियाचा फोन वाजतो आणि तो महिपतचा असतो. महिपतला प्रियाला विचारायचं असतं की तू कामाला सुरुवात केलीस का? आता फोन हा बेडवर असतो आणि लगेच तेव्हा अश्विन त्या फोनकडे बघतो आणि बघतो तर काय महिपतचा फोन आहे. तेव्हा आता लगेच प्रियाला तो म्हणतो बघ तुला महिपतचा फोन आला आहे, तो तुला का सारखा फोन करतोय आणि तुम्ही भेटून काहीतरी बोललात, नक्कीच तुमच्यामध्ये काहीतरी शिजतंय. तेव्हा आता प्रिया म्हणते नाही रे नाही, काहीच नाही. आता अश्विन तिचा फोन घेतो आणि फेकून देतो आणि म्हणतो जर तुझा महिपतशी संबंध असेल, तू महिपतसाठी काम करत असशील ना तर खरं सांगतोय मी तुला या घरातून धक्के मारत बाहेर काढेन. आता प्रिया खूपच घाबरते आणि अश्विन रागाने तिथून निघून जातो. आता प्रियाचा हळूहळू खरा चेहरा अश्विन समोर येऊ लागला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.